कोगनोळीत नरसिंह यात्रेची सांगता, चार दिवस धार्मिक कार्यक्रम, सासनकाठीचा मान. नरसोबाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात गुलाल, खारी, खोबरे उधळणीत नरसिंह यात्रेची कोगनोळी येथे सांगता झाली. सांगवडे, तालुका करवीर येथील प्रसिद्ध देवस्थान नरसिंह यात्रेचा सासनकाठीचा मान कोगनोळी येथील मगदुम गल्लीतील रामगोंडा चिंचणे यांच्याकडे होता. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सासनकाठीची विधिवत पूजा, आरती करून उभी केली. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. रविवार तारीख अठ्ठावीस रोजी सकाळी यात्रेचा मान असणारे अजित चौगुले व अन्य भाविक भक्त सासनकाठीसह सांगवडे यात्रेसाठी रवाना झाले. सोमवार तारीख एकोणतीस रोजी सकाळी नऊ वाजता सासनकाठीसह भाविकांचे आगमन कोगनोळी येथे झाले. ढोल, हलगी, कैताळाच्या निनादात सासनकाठीची मिरवणूक काढली. मिरवणूक मुख्य बस स्थानक, लोखंडे गल्ली, मगदुम गल्ली येथे आणण्यात आली. या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यात्रेचा मुख्य मान असणाऱ्या अजित चौगुले यांना त्यांच्या घरी सवाद्य मिरवणुकीने सोडण्यात आले. महावीर चौगुले यांच्या वतीने उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा पाटील, अभिजित पाटील, अण्णासाहेब पाटील, अभिजित चिंचणे, बाबासो पाटील जनाब, प्रमोद पाटील, महावीर पाटील, सनी चिंचणे, प्रशांत चिंचणे, महावीर चौगुले, महावीर चिंचणे, रावसाहेब चिंचणे यांच्यासह अन्य भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.